नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजचा जो मला व्हिडिओ करायचा आहे तर बटाट्याचा किस आपल्याला तयार करायचा आहे, त्याच्याकरता काही टिप्स आहेत म्हणून हा व्हिडिओ मी तयार करते. हा भात लावणार आणि भाताबरोबरच बटाटे पण घालून देणार आहे. कडलेल्या बटाट्याचा जेव्हा आपण किस घालतो त्यावेळेला बटाटे आदल्याच दिवशी कुकरमधून शिजवावे लागतात. त्याचं कारण आयत्या वेळेला जर आपण शिजवलेले बटाटे घेतले तर ते ठिसूळ असतात आणि छान किस असा पडत नाही. त्यामुळे आदल्या दिवशी ते शिजवून घ्यायचे आहेत, त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत, मगच दुसऱ्या दिवशी किस तयार करायला घ्यायचा आहे. बटाटे शिजेपर्यंत साधारण 3 ते 4 शिट्ट्या याला आपण देणार आहोत. तोपर्यंत मी बटाट्याच्या किसणीबद्दलची माहिती सांगणार आहे की ही खूप जुनी आमच्या घरातली असलेली किसणी की तुम्ही बघू शकताय, म्हणजे खूप याच्यामधनं किस आहे तो एकदम पातळ असा निघतो. म्हणून मी नेहमी ही किसणी वापरते, कारण याला धार जेवढी असायला पाहिजे तेवढीच आहे. दुसरं म्हणजे की किस याच्यामधनं जाड पडत नाही अजिबातच. दुसरी जी अंजलीची किसणी आहे तर ही बटाट्याची म्हणून वापरली तर याचा किस सुद्धा जाड होतो, त्यामुळे तो जड होतो आणि कितीही तेल तापवून जरी त्याच्यामधनं किस तळला गेला तरी सुद्धा तो जडपणा त्याच्यामध्ये तसाच राहतो. त्यामुळे किसणी वापरताना ही आपण काळजी घेतली पाहिजे की जी पातळ किसणी आहे ती वापरली पाहिजे. बटाटा आधी का शिजवून घ्यायचा याच्याबद्दल मी सांगितलं, त्याचप्रमाणे किसणी कोणती वापरायची याच्याही बद्दल सांगितलं. हा माझ्याकडे मागच्या वर्षीचा बटाट्याचा किस आहे आणि आपण बघू शकतोय की तो किती पातळ आहे. आता जशी किसणी दाखवली, खूप क्लोजअप मी दाखवण्याचा प्रयत्न करते की इतका जेव्हा पातळ बटाट्याचा किस असतो त्यावेळेला तो तळल्यानंतरही इतका छान होतो. म्हणून किसणी घेताना याची काळजी घ्यायची आहे की ती पातळ कशी असेल. बटाट्याचा किस आपण पाहू शकतोय की मागच्या वर्षीचा असून सुद्धा तो एकदम छान पिवळा धमक आहे, अजिबात लाल वगैरे पडलेला नाहीये. त्याचं कारण हेच की आपण बटाट्याची जशी काळजी घेतली, आदल्या दिवशी बटाटे उकडून घेतले, ते सेटल होऊ दिले, फ्रीजमध्ये ते ठेवले आणि मगच गार झाल्यानंतर फ्रीजमधून बाहेर काढायचे आणि मगच बटाट्याचा किस करायचा, तर त्यामुळे लाल अजिबात पडत नाही. दुसरं म्हणजे बटाटे घेताना ते तळेगावचे बटाटे जे मिळतात आपल्याकडे ते घ्यायचे, म्हणजे बटाट्याचा किस हा गोड अजिबात होत नाही आणि हा वाळवणाचा म्हणून बटाटा असतो तेही बघून घ्यायला लागतं, नाहीतर सगळ्या गोष्टी नुसत्या गोड गोड लागायला लागतात, तर तेही बघितलं पाहिजे. थोडासा बटाटा उग्र असला पाहिजे.
हा बटाट्याचा किस दोन प्रकाराने करतात, एक तर तळून किंवा भिजवून ओलसर करतात, तर तोही खूप छान चवीला लागतो. आपण करणार आहोत तो बटाट्याचा किस तळून करणार आहोत. गॅस तिरका ठेवलेला आहे, कुकरची शिट्टी होते आहे. 3 आपल्याला त्या करायच्या आहेत, कारण बटाटा शिजायला जरा वेळ जात असतो, नाहीतर नुसत्याच पटापट शिट्ट्या होतात पण बटाटा काही शिजत नाही. बारीक गॅसवर किंवा तिरक्या गॅसवर कुकर आपला तयार करून घ्यायचा आहे. 3 शिट्ट्या आपण केलेल्या आहेत. बटाटे शिजलेले असतील ते गार झाल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत. सकाळी बटाट्याचा किस घालायचा आहे. कुकर आपण आता उघडून बघणार आहोत. बटाटे छान शिजलेले आहेत. हा उकललेला दिसतोय तुम्हाला. शिजायला पण पाहिजेत, कच्चे पण नकोत आणि एकदम उकलता कामा नये. हे बटाटे गार झालेले आहेत, आपण ते आता फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. फ्रीजमधले बटाटे आपण काढतोय. बटाट्यामधनं सालं वगैरे जाऊन किंवा केस वाळून किती तयार होतो, तर मागच्या वर्षी मी 20 किलो बटाटे आणलेले होते आणि 10 किलो तयार केस झाला वाळलेला. साधारण बटाट्याच्या निम्म्यापेक्षाही थोडा कमीच पडतो. फक्त दाखवण्यापुरता म्हणून मी हा बटाट्याचा केस करते आहे. सालं सुटलेली आहेत व्यवस्थित. जास्त बटाटा जेव्हा शिजतो तर त्यावेळेला तो पूर्ण उकलला जातो, असं उकलला नाही जाता कामा. शिजला तर पाहिजे बटाटा, सालं तर निघाली पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. जी मी किसणी सांगितली तर तीच मी वापरते आणि आपण बघू शकतोय की त्याचा किती पातळ असा किस पडतोय बटाट्याचा. माझ्याही आजी आजोबांच्या काळातली ही किसणी पण मला अजूनही साथ देते. हे सर्वात महत्त्वाचं आहे की याच्यासारखा किस होतच नाही सध्या. किती प्रयत्न केला तरी एवढा पातळ काही केस निघत नाही. आपण आता बघणार आहोत. मुद्दाम आपल्याला खूप जवळून दाखवते की एकदम जाड तर नाहीच आहे हा केस. याप्रमाणे एकदम पातळ असा बटाट्याचा केस तयार झालेला आहे.
लाईफ लॉंग वस्तू म्हणतात ती खरं म्हणजे याला. माणसांचं सुद्धा जीवन संपतं आणि तरी वस्तू चांगल्या कंडिशनमध्ये असतात. आज सुद्धा या किसणीवरच मी बटाट्याचा किस वगैरे करते. आपला हा बटाट्याचा किस घालून झालेला आहे, तो आता आपल्याला वाळवायचा आहे. उन्हाळा असल्यामुळे बटाट्याचा किस वाळायला वेळही लागला नाही आहे. तुम्हाला करायचा असेल तर त्या प्रमाणामध्ये तुम्ही करू शकता. वर्षभर टिकणारा हा पदार्थ आहे, केव्हाही आपण तयार करू शकतो. हे आपण आता तळणार आहोत. छान असा पिवळट धमक असा झालेला आहे आणि एकदम हलका. याच्यामध्येच आपण दाणे तळून घ्यायचे आहेत. दाणे होत आले की त्यावर थोडंसं जिरं घालायचंय, थोडंसं मीठ घालायचं यावर, आणि तुम्हाला हवी असेल तर पिठी साखर घालायची. यामध्येच थोडंसं लाल तिखट घालायचं की खूप कमी खर्चामध्ये थोडासा त्रास पडतो आपल्याला, पण घरची वस्तू मिळते. घरच्या वस्तूचा आनंद काही वेगळाच आहे आपण करण्याचा सुद्धा. तर एकदम कमी श्रमामध्ये हा आपला बटाट्याचा चिवडा, बटाट्याचा किस तयार झालेला आहे. तुम्हाला बटाट्याच्या चिवड्याचा जर व्हिडिओ माझा आवडलेला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि आपली मतं द्यायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान एखाद्या व्हिडिओसह. धन्यवाद.